रविवारी श्री जगन्नाथपुरी रथयात्रा उत्सव समिती पंचवटी यांच्या वतीनं श्री जगन्नाथ रथोत्सव सोहळा आषाढ शुक्ल द्वितीया म्हणजेच रविवार दिनांक सात जुलै रोजी होणार आहे. या रथोत्सवाचं यंदाचं दुसरं वर्ष असून रथात भगवान जगन्नाथ, बहीण सुभद्रा व बंधू बलभद्र यांच्या मूर्ती स्थापन करून त्यांची नाशिक शहर परिसरात मिरवणूक काढणार असल्याची माहिती डॉक्टर महंत श्री भक्तिचरणदास महाराज यांनी पत्रकार परिषदेत दिली.
प्रभु राम जी की पवित्र भूमि पर जगन्नाथ बलभद्र सुभद्रा जी की रथ पिछले साल आप लोग के सबके सहयोग में यानी ट्रस्ट के सहयोग में ये रथ यात्रा बड़े डेप के साथ हुआ। अभी सात तारीख दो हज़ार चौबीस रविवार को सवेरे दस बजे जगन्नाथ जी की रथ यात्रा पंचमुखी हनुमान मंदिर से निकलेगा। मैं समस्त नागरिक को, सभी धर्म प्रेमी को आह्वान करता हूँ, प्रभु जगन्नाथ जी की रथ जब निकलेगा आप लोग घर से निकलिए और जगन्नाथ भगवान की डोरी जो अपने हाथ से अपने मन की जो मन की जो डोरी है भगवान श्री चरण में लगाइए। और ये कहीं ना कहीं हम लोग के जीवन में एक अमूल्य क्षण आ रहा है जो भगवान की रथ, जगन्नाथ भगवान की रथ की डोरी अपने हाथ से खींचने के लिए। इसलिए मैं सबको आह्वान करता हूँ जे आप लोग जरूर ये जगन्नाथ भगवान की जो रथ यात्रा है घर से निकल के घर से निकल के दर्शन करिए और रथ खींचने का लाभ लीजिए। जय जगन्नाथ, जय जगन्नाथ.
या रथोत्सवानिमित्तानं पंचमुखी हनुमान मंदिरात दहा दिवस विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. शनिवार दिनांक सहा जुलै रोजी सकाळी दहा वाजता आठवण लॉन्स तपोवन इथं रथाची पूजा करण्यात येईल.
पंचमुखी हनुमान ट्रस्ट मंडळ, आदरणीय भक्तिचरणदासजी महाराज, माजी आमदार आदरणीय बाळासाहेब सानप साहेब व सर्व ट्रस्ट मंडळ यांच्या पुढाकाराने हे जगन्नाथ रथयात्रेचं दुसरं वर्ष आहे. प्रत्येक माणसाला जगन्नाथपुरीला जाऊन हा रथ ओढायचं सौभाग्य मिळत नाही, पण नाशिककरांचं नशीब आहे का भगवान जगन्नाथ स्वतः इथं अवतीर्ण होऊन हा रथ ओढायचा मान आणि भाग्य त्यांना लाभतंय. सकल हिंदू समाजातर्फे मी सर्व हिंदूंना, युवतींना, महिलांना, भगिनींना आवाहन करतो की आपण या संधीचा लाभ घेऊन आपलं जीवन कृतार्थ करून घ्यावं अशी त्यांना विनंती करतो.
यावेळी मनीषा दिमोठे यांचं रामदारी कीर्तन, रविवारी दिनांक चौदा जुलै रोजी भक्ती प्रमोद विष्णू महाराज यांचं आध्यात्मिक प्रवचन, सोमवारी दिनांक पंधरा जुलै रोजी शिवदत्त महिला भजनी मंडळाचं भजन, मंगळवार दिनांक सोळा जुलै रोजी सामूहिक हनुमान चालिसा पठण होईल. या कार्यक्रमांना तसंच रथोत्सवास उपस्थित राहण्याचं आवाहन माजी आमदार बाळासाहेब सानप यांनी केलं.
नाशिक शहरातील तमाम नागरिकांना जगन्नाथ रथयात्रेच्या माध्यमातून एक आव्हान करण्यात येत आहे. गेल्या नाशिक शहरामध्ये वेगवेगळ्या मार्गाने रथाचं द नाशिककरांच्या दर्शनासाठी वेगवेगळ्या मार्गाने फिरत असते. त्यातला मार्ग जो साई मार्ग आहे त्या मार्गाच्या माध्यमातून ती रथयात्रा नाशिक शहरामध्ये निघत असते. सगळ्यांना या रथयात्रेच्या माध्यमातून, सगळ्या विश्वासांच्या माध्यमातून, नाशिककरांच्या माध्यमातून सात जुलै या रोजी सकाळी दहा वाजता या रथयात्रेचं सुरुवात होणार आहे. याचा दर्शनाचा रथयात्रामध्ये सहभागी होण्यासाठी या ट्रस्टच्या वतीने मी सर्वांना आवाहन करतो.
या पत्रकार परिषदेत नागेश चव्हाण, हर्षद बेळे, मधुसूदन काबरा, नंदू कहार, शंतनू शिंदे आदी उपस्थित होते.